नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. मस्साजोग गावाचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येच्या प्रकरणावरून राज्यातील राजकारण ढवळून निघाले आहे. तपासाची चक्रे वेगाने फिरत असली तरी राज्याचे मंत्री धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्यासाठी दबाव वाढत आहेत. त्यातच राष्ट्रवादी काँग्रेसचे शरद पवार गट नेते संदीप क्षीरसागर यांनी खळबळजनक दावा केला आहे. संतोष देशमुख हत्या प्रकरणातील चौथा आरोपी krushna andhale हा जिवंत नसेल असा संशय त्यांनी व्यक्त केला आहे. धनंजय मुंडे यांचा राजीनामा घेतल्याशिवाय या प्रकरणाची निष्पक्ष चौकशी होणार नाही असेही ते म्हणाले. संतोष देशमुख हत्या प्रकरणातील मुख्य आरोपी krushna andhale हा अद्याप फरार आहे. 2023 मध्ये त्याच्यावर हत्येचा प्रयत्न केल्याचा गुन्हा दाखल झाला होता, तरीही त्याला अटक झाली नव्हती. धक्कादायक बाब म्हणजे मागील 4 वर्षात त्याच्यावर धारूर, अंबेजोगाई आणि केज पोलीस ठाण्यामध्ये खंडणी, मारहाण आणि खुनाचा प्रयत्न यासारखे 6 गंभीर गुन्हे दाखल आहेत. एवढे गुन्हे करूनही तो मोकाट कसा फिरत होता? त्याला कुणी फाशी घालत होते का? त्याला कुणी पाठीशी घालत होते का? असे अनेक प्रश्न उपस्थित होत आहेत. बीडमधील अनेक प्रकरणे आता समोर येऊ लागली आहेत. लोक स्वतःहून पुढे येऊन अन्यायाविरोधात बोलत आहेत. संतोष देशमुख प्रकरणातील चौथा आरोपी krushna andhale जिवंत नसेल असा मला संशय आहे. धनंजय मुंडे यांचा राजीनामा घेतल्याशिवाय या प्रकरणाची निष्पक्ष चौकशी होणार नाही असे संदीप क्षीरसागर म्हणाले. त्यांनी krushna andhale जिवंत नसल्याचा संशय व्यक्त करून खळबळ उडवून लावली आहे. एखादा विषय अंगलट येतो तेव्हा तो माणूस गायब होतो आणि मला वाटत नाही की हा माणूस सापडेल असेही ते म्हणाले. प्रशासनाला मोकळेपणाने तपास करायचा असेल तर धनंजय मुंडे यांचा राजीनामा घ्यायलाच पाहिजे असे क्षीरसागर यांनी ठामपणे सांगितले. ते म्हणाले की पहिल्यांदाच हा विषय बाहेर आला आहे आणि जर एखाद्या व्यक्तीला पकडायचे ठरले तर तो 24 तासातच सापडतो. त्यामुळे krushna andhale याच्या जीवाशी घातपात झाला असावा. क्षीरसागर यांच्या या विधानामुळे खळबळ उडाली आहे. संदीप क्षीरसागर यांनी संतोष देशमुख प्रकरणी बोलताना अनेक गौप्यस्फोट केले. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय? आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा.